नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे म्हणजेच दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे आजचे चालू कांदा बाजारभाव. तर आज कांदा भावात पुन्हा एकदा सुधारणा पाहावयास मिळत आहे. किती रुपये सुधारणा झाली पाहूया सविस्तरमध्ये. सुरुवात करूया लासलगाव येथून. लासलगाव येथे आतापर्यंत टोटल दोनशे नाकांमधून तीन हजार पाचशे क्विंटल आवक ही उन्हाळा कांद्यासाठी दाखल झाली आहे. कमीत कमी अठराशे, जास्तीत जास्त बत्तीसशे छप्पन्न, तर सर्वसाधारण बत्तीसशे रुपयेपर्यंत आज लासलगाव येथे उन्हाळा कांद्याला बाजारभाव हे निघाले आहेत. तर कालच्या तुलनेत आज लासलगाव येथे कांदा भाव सुधारणाही पाहावयास मिळत आहे. तसेच सोलापूर येथे आज टोटल एकशे पस्तीस वाहनांची आवक ही दाखल झाली आहे. सुपरगोळा कांदे तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत विकले, तर मोठा कांदा तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपयांपर्यंत विकला. मोकल साईज कांदा दोन हजार सातशे ते दोन हजार नऊशे रुपयापर्यंत विकला, तर मीडियम साईज कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपयापर्यंत विकला. गोल्टा कांदा दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशेपर्यंत विकला, तर गोल्टी दोन हजार एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपयापर्यंत विकली. चिंगळी कांदा एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपयांपर्यंत विकला. तर हे होते आजचे लासलगाव तसेच सोलापूरचे चालू कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.